सांगली जिल्ह्याच्या पूरपरिस्थितीचा आढावा पालकमंत्री सुरेश खाडे यांनी आज सांगली येथील जिल्हाधिकारी कार्यालय येथे घेतला. दरम्यान पूर येऊ नये, पूर परिस्थिती टाळावी यासाठी कशा पद्धतीनं प्रयत्न करणार हे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे जर काही भागात पाणी दाखल झालेच तर कशा पद्धतीनं कुटुंबांचं स्थलांतरित करणार याबद्दलची ही माहिती त्यांनी सांगितली आणि प्रशासन कसं तयारीला लागलेलं आहे याचा संपूर्ण आढावा पत्रकारांशी आज बोलताना सांगलीत सुरेश खाडे यांनी दिलाय. पाहूया पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या मते पूर परिस्थितीचा आढावा.
वारणेचं पाणी येतं, ही पूरग्रस्ताची परिस्थिती तयार झालेली आहे. आज आपण बघितलं तर आज ऐरोली पुलाचं पाणी जवळजवळ 32 फुटावर गेलेलं आहे आणि घाटावरचं पाणी हे जवळजवळ 42 फुटावर गेलेलं आहे. सकाळी आम्ही कलेक्टर असतील, सीओ असतील, SP असतील, सगळ्या डिपार्टमेंटचे वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांनी आम्ही दोन्ही ठिकाणी आम्ही व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर आम्हाला दिसून आलं की आज ना उद्या ही पातळी, धोकादायक पातळी पार करून पुराची परिस्थिती तयार होईल असं वाटतंय. काही ठिकाणी आता आढावा बैठक घेतली. आढावा बैठकीमध्ये सगळ्या एजन्सीना, सगळ्या डिपार्टमेंटना आम्ही आदेश केले की आपापला स्कोप दिलाय तो स्कोप आपण सातत्यानं पाळा, कुठं हलगर्जीपणा होऊ नये, दक्षता घ्या. त्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये जवळजवळ मला वाटतं महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत विभाग असेल, त्यामध्ये महानगरपालिका, पोलीस विभाग, आरोग्य विभाग, त्यामध्ये सार्वजनिक बांधकाम, पशुसंवर्धन, MSEBचं आहे, STचं आहे आणि असे सगळे विभागांना आपण ज्या त्या पद्धतीने त्या सूचना दिल्या आहेत, त्यांनी तयारीने राहायचं आहे, कुठेही वाट न बघता आज सगळं तयारी करायची आहे त्यांनी, ह्या पद्धतीने आपण त्यांना सूचना दिलेल्या आहेत. कालपासून घाटावरती काही आणि शहरामध्ये पण काही पूर परिस्थितीमध्ये काही लोकांना शिफ्ट केले, काही जनावर पण आपण शिफ्ट केलेले आहेत. त्यामध्ये त्या लोकांची व्यवस्था व्यवस्थित व्हावी, काही धर्मशाळा असतील, काही हायस्कूल्स असतील, त्या पद्धतीने त्यांनी करावं. त्यामध्ये आपण आरोग्य खात्याला आपण सांगितलं, आरोग्य डिपार्टमेंटला सांगितलं की आपण त्यांची जेवण्या खाण्याची, आरोग्याची व्यवस्था करणार. जिल्हा परिषद तेही करते, नगरपालिका नगरपालिकेचे आयुक्त करतायत. त्यामुळे कुठेही आपल्याला तिथं त्या लोकांची जे आपण शिफ्ट करतोय ते सगळे लहान मुलं असतील, माता असतील, वयोवृद्ध असतील, त्या लोकांना कुठेही आपल्याला त्यांना अडचण येऊ नये, त्यांची नाराजी होऊ नये, त्या दृष्टिकोनातून त्यांना आपण व्यवस्था करावी अशा आपण सगळ्यांना आदेश दिलेले आहेत. काही ठिकाणी वरच्या भागामध्ये पलूस साईडला ह्या सगळी काही पुलावरती पाणी चाललं, पूल आम्ही ताबडतोब बंद केलेले आहेत. तसे ST महामंडळ, पोलीस डिपार्टमेंटला तसे आदेश दिलेले आहेत आपण, ते बंद करा पूल. आणि इथून पुढं जर असं काय पाणी वाढत गेलं आणि जे पुलावरून पाणी जाईल, धोकादायक होईल, ते पूल धोकादायक होतील, तिथं त्या ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन आणि बाकीच्या डिपार्टमेंटला, महसूल डिपार्टमेंटला, बाकीच्या डिपार्टमेंटला विश्वासात घेऊन ते पूल बंद केले जातील ताबडतोब. त्या दृष्टिकोनातून आपल्याकडं आता इकडं ते सुरक्षा फौज आपल्याकडे काय त्यामुळे आपण NDRFची फौज आपल्याला आलेली आहे, त्यांची तयार झालेली आहे, त्यांनी ट्रेनिंग सगळीकडे घेतलेलं आहे. त्यांनाही आम्ही विचारलं, तुम्हाला यंत्रसामुग्री तुमच्याकडे बरोबर आहे का, सगळी व्यवस्था आहे का? ते म्हणले आमच्याकडे सफिशियंट बोटी आहेत, सफिशियंट यंत्रसामुग्री आमच्याकडे आहे, त्यामुळे आम्ही आता सध्या रेडी आहोत. आणि प्रत्येक गावातले ज्यांनी ट्रेनिंग दिलं ती टीम त्यांच्यावर तयार आहे. त्यामुळे त्या गावामध्ये काय असा प्रकार घडला तर ताबडतोब हे न गेले तरी तो गावचे लोक ते आपल्याला त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून, त्याच्या अनुभवाच्या माध्यमातून ते कंट्रोल करतील, अशा पद्धतीनं सगळी यंत्रणा झालेली तयार आहे तिथं. त्यामुळं जनतेला मी एक विश्वास देऊ शकतो की आपण घाबरू नका. आम्ही प्रशासन, शासन, आम्ही सर्व पत्रकार सगळे आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पत्रकार नाही बोलले तर मी बोलतो, पत्रकार सगळे आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि निश्चितच आपण घाबरू नका, पण हट्ट धरू नका. कारण हट्ट असा असतो की मला घर सोडायचं नाही, मग त्यावेळेला तुम्हालाही त्रास होतो आणि प्रशासनालाही त्रास होतो. त्यामुळे आपण हट्ट धरू नका. शासन प्रशासन जे आदेश करेल त्याचं तंतोतंत पालन करा. तुम्हाला कुठेही सेवेमध्ये कुठेही प्रशासन शासन आपला हलगर्जीपणा करणार नाही, व्यवस्था करेल. त्या दृष्टिकोनातून आपण ते सहकार्य करावं आणि निश्चितच सगळ्यांनीच मिळून त्यामध्ये सगळ्या लोकांनी सहकार्य करायला पाहिजे, सगळ्या NGOनी सहकार्य करायला पाहिजे, प्रशासनाने सहकार्य करायला पाहिजे आणि सगळ्यांच्या सहकार्यानं कुठेही हेवेदेवे न करता, कुठेही राजकारण न करता त्या संकटाला सगळ्यांनी मिळून आपण तोंड द्यायचं आहे, एवढंच मी आपल्याला सांगतो. मागणी असायची की पूर येतो, मग टेंभू ताकारी म्हैसाळ तुम्ही चालू करायला पाहिजे, ते पाणी उचलायला पाहिजे. किती पाणी उचललं जातं त्यातून, त्या पुरातून ते मला माहित नाही. पण आज जर आपण जर बघितलं तर खानापूर आटपाडी बघितलं, सांगोला मंगळवेढा बघितलं, जत बघितलं, कवठेमहांकाळ बघितलं, बाकी तासगावचा काय भाग बघितला तर हा जो मान्सून पाऊस असतो तो तिकडे पाऊस नसतो, त्यांना पूर्वेचा पाऊस येतो. त्यामुळं आपणाला पूर्वेचा पाऊस येतो, त्यामुळे आता तिथं पाणी नाही, टंचाई चालू असते. त्यामुळं आजच आम्ही आदेश दिले, टेंभू ताकारी म्हैसाळ हे सगळे यंत्रणा पंप चालू करावेत आणि ताबडतोब ह्या भागामध्ये पाणी जे तलाव आहेत तिथले तलाव भरून घेण्यासाठी पंप चालू करावे. ते काल संध्याकाळी आम्ही म्हैसाळचे 2 पंप चालू केलेले आहेत. आता यंत्रणा वाढेल आणि यंत्रणेमध्ये सगळे पंप चालू करायचे आम्ही आदेश केलेले आहेत आणि ते पंप चालू होतील ताबडतोब. त्यामुळं त्या दुष्काळ भागातल्या जनतेला, शेतकऱ्याला थोडासा पाऊस त्यांचा येईपर्यंत त्यांना आधार मिळेल, हे ह्यातूनही साध्य होईल आणि पुराचं पाणीही आपल्याला उचलायचं, त्यातमध्ये पुरालाही मदत पडेल. त्या दृष्टिकोनातून हे आता पंप चालू होत आहेत. लोक स्थलांतर महानगरपालिकेत अत्यंत लोक स्थलांतर झाले आणि शेतामधले आता घाटावरती बघितलं आम्ही तर घाटावरती काही गावात घाटापासून जे काही वस्ती आहेत आणि वस्त्यामध्ये काही जनावर आहेत, तर ती जनावरांना त्यांनी गावात ठेवलेले. उद्या गाव जर वेढलं तर ती पुन्हा बाहेर निघते. पण आता सध्या गावात आहेत, त्यांची चारा पाण्याची व्यवस्था केली ते सगळे आणि गावामध्ये आणून त्यांनी जनावर ठेवलेले आहेत. त्यामुळे 78 लोक आता इथून स्थलांतर झालेत. तिकडचे पण तुमच्या इथे चांगलीत पण झालेत काय स्थलांतर?
आठ कुटुंब.
आठ कुटुंब स्थलांतर झाले.
टोटल 13 कुटुंब आणि 78.
आता आज ऍट प्रेझेंट. आणि जर रात्री आज आता परिस्थिती अशी आहे की 2 लाख TMC पाणी ना, अडीच आलमटीतनं 2.5 लाख क्युसेस पाणी सोडले आता. परवा तिने आणि कालपर्यंत तिने 2000 सोडलं होतं, 2 लाख सोडलं होतं, तर ते आता सोडले. पण आज काल जो पाऊस पडला कोयनेला, तर त्यामध्ये खूप पाऊस पडलाय, त्यामुळे ते 1050 क्युसेक्स पाणी तिथं सुरू आहे आणि ते दुपारपर्यंत ते 11,050 सोडण्याची चान्सेस आहेत 4 नंतर. तर 4 नंतर जर ते पाणी आलं खाली, ते पाणी उद्या संध्याकाळी पोहोचेल आपल्याकडं, तर त्याची तीव्रता खूप असेल आणि त्यावेळी डेंजर झोनमध्ये जाण्याची भीती वाटते आपल्याला. तर त्यासाठी आपण काय करा, जर आता म्हणलं तर आलमटीचं पाणी आपण बघितलं तर आलमटी आपल्याला 2 लाख 50 दिलेले चाललेले आहे. त्यामध्ये आणखी जरूर पडले तर निश्चित आम्ही देवेंद्र भाऊशी बोलू, आम्ही उपमुख्यमंत्री आपल्या त्यांच्याशी चर्चा करू, ताबडतोब आलमटीशी कर्नाटकच्या गव्हर्नमेंटशी कॉन्टॅक्ट करून ताबडतोब तिथून आणखी पाण्याचा डिस्चार्ज वाढला त्यासाठी प्रयत्न असेल आणि डिस्चार्ज वाढला तर निश्चित आपल्याला थोडंसं आपल्याला सुविधा तयार होईल, सवलत मिळेल.
जर बाकीच्या भागात
गेले आतापर्यंत आणि संपर्क नागठाणे पूल पाण्याखाली गेलेला आहे.
ही गोष्ट झालेली नाही. तो पूल बंद केलाय, संपर्क दुसऱ्या मार्गाने तरी गाड्या चालू केल्या तिथं. आता
जर भागात इतर भागात पाणी आलं तर त्या लोकांची व्यवस्था प्रशासनाकडून काय होईल?
प्रशासनाने व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक शाळा आणि सगळे हायस्कूल्स असतील, मराठी शाळा असतील, हायस्कूल्स असतील, त्या जिल्हा परिषद असू द्या, त्या नगरपालिका असू द्या, त्या शाळा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तिथं तिथं सगळी सोय केलेली आहे, सगळी यंत्रणा लागलेली आहे. तिथं टॉयलेट्स, बाथरूम व्यवस्थित आहेत का, तिथं MSCBची व्यवस्थित सोय, लाईटची सोय आहे का, पिण्याच्या पाण्याची सोय आहे का, ही सगळी सोय तिथं करण्याचे आदेश आज दिलेले आहेत आणि सगळे आपण तयार आहोत, त्यामुळे त्याची अडचण नाही.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.